नमस्कार मित्रांनो, इंटेलिजन्स ब्युरोकडून एक मोठ्या भरतीची अपडेट आलेली आहे. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता ही फक्त 10वी पास आहे आणि ही भरती टोटल 4987 जागासाठी निघालेली आहे. या भरतीसाठी त्यांनी मुदतवाढ देऊन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 17 ऑगस्ट केलेली आहे. त्यासाठी तुम्ही आजच अर्ज भरा. ज्यांना सरकारी नोकरीची आवड आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. या जागेसाठी अर्ज कसा करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच अपडेट हे वेळेवर मिळत राहतील. तर चला बघूयात अर्ज कसा भरायचा आहे ते. अगोदर आपल्याला सर्चिंग ब्राउझरवरती यायचं आहे आणि तिथे आल्याच्या नंतर इंटेलिजन्स ब्युरोची रजिस्ट्रेशनची लिंक ही तिथे आपल्याला टाईप करून घ्यायची आहे. लिंक टाईप केल्याच्या नंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. तिथे आल्याच्या नंतर त्यानंतर आपल्यासमोर रजिस्ट्रेशनचा फॉर्म हा ओपन होईल. त्यामध्ये 10वीच्या मार्कशीटनुसार कॅन्डिडेटचे पूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर हा टाकून घ्यायचा आहे. नंतर ईमेल ID ही टाकून घ्यायची आहे. आपला स्टेट कोणता आहे हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कोणत्या लोकेशनसाठी अप्लाय करत आहे ते लोकेशन, आपल्याला पोस्टसाठी कोणत्या कॅटेगरीतून अप्लाय करायचं आहे ती कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. पोस्ट नेम, जनरेट OTPवरती क्लिक करून कॅप्चर हा फिल करून सबमिट यावरती क्लिक करायचा आहे. आपल्या मोबाईल नंबरवरती आणि ईमेल IDवरती एक OTP येईल, तो OTP टाकून आपल्याला त्याला व्हॅलिड करून घ्यायचा आहे. ते झाल्याच्या नंतर I agree यावरती क्लिक करून जो कॅप्चा दिलेला आहे तो टाकून रिव्हेरीफाय यावरती क्लिक करायचा आहे. दिलेली माहिती ही बरोबर आहे, त्यासाठी तिथे दिलेल्या चेकबॉक्समध्ये टिक करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाले असं आपल्याला तेथे दिसून येईल. रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला गो टू ॲप्लिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. त्यांनी विचारलेली माहिती ही आपल्याला पूर्ण भरून घ्यायची आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट आहे की नाही यावरती टिक मार्क करायची आहे. टिक केल्याच्या नंतर आपली लोकल लँग्वेज जी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपली पर्सनल डिटेल ही भरून घ्यायची आहे. आपला एक्झाम हा कोणत्या सिटीमध्ये असला पाहिजे त्या सिटीचा आपल्याला प्रिफरन्स हे सिलेक्ट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर दिलेल्या माहितीवरती टिक मार्क करून सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. पूर्ण ॲड्रेस फिल करून सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली क्वालिफिकेशन डिटेल ही फिल करून घ्यायची आहे. यामध्ये 10वीचीच डिटेल ही मॅन्डेटरी ठेवलेली आहे. जर तुमची 12वी झाली असेल तर तुम्ही ती डिटेल टाकू शकता. इंटेलिजन्सचा एक्सपिरियन्स आहे की नाही यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इंग्लिश आणि हिंदी ही लँग्वेज सोडून ऑदर कोणती लँग्वेज तुम्हाला माहिती आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. जर वर्क एक्सपिरियन्स काही असेल तर त्यावरती टिक करून सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फोटो, सिग्नेचर आणि डोमेसाईल सर्टिफिकेट हे अपलोड करून घ्यायचे आहे. डॉक्युमेंट्स अपलोड झाल्याच्या नंतर पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून पेमेंट केल्याच्या नंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फॉर्म हा सक्सेसफुली सबमिटेड असा मेसेज येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका.